I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
मॅडम, तुमच्याशी बोलणं आहे की स्वामी समर्थ प्रकट दिन आज मोठ्या प्रमाणात साजरा झाला आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला कोणत्या कोणत्या परिस्थितीमधून, कठीण परिस्थितीमधून तुम्हाला पुढे जावं लागलं, याबद्दल स्वामी समर्थ थोडंसं माहिती सांगा.
श्री स्वामी समर्थ. आज आमचं कार्य सतरा वर्ष झालं महाराजांचं कार्य चालत आहे. वाहतूक नगरला दसऱ्याच्या दिवशी आम्हाला एक फोटो मिळाला तिथे त्या ठिकाणी, तिथून आमचं कार्य सुरू झालं. नंतर आम्ही व्यंकटेश नगर, मारुती मंदिर या ठिकाणी आम्ही कार्य सुरू केलं. महाराजांची एक महिन्यानं आरती, कारण आमच्याजवळ ऑप्शन नव्हतं महाराजांच्या जागेसाठी आणि मंदिरासाठी. आम्ही दर महिन्याची आरती तिथे सुरू केली. सगळ्यात आधी तर आम्ही बहादरपुऱ्यामध्ये बालाजी मंदिर या ठिकाणी आरती केली. कुलदीप महाराज त्यांनी घरून आपल्या घरून फोटो आणायचा आणि तिथे मांडायचा दर गुरुवारी, आणि तिथे आम्ही आरती घ्यायचो. त्यानंतर वर घ्यायचं. आता आमचं कार्य एवढं मोठ्या प्रमाणात अनंत अडचणी आल्या आम्हाला, कारण आम्हाला जागा नव्हती, आम्हाला महाराजांचा दरबार नव्हता, त्यामुळे आम्हाला अनंत याच्यामधून जावं लागलं. तरी आम्ही मात करत करत समस्त सेवेकरी आम्ही जोडली आहे. आज आमच्यासोबत कमीत कमी दोन ते तीन हजाराच्या वर आम्ही कार्यरत सेवेकरी आहो आणि कार्य करत आहोत महाराजांचं. आज आम्हाला मयूर नळकर याच्या माध्यमातून हा दरबार मिळालेला आहे. त्यांनी आम्हाला खूप सुंदर असा दरबार बांधून दिलेला आहे. काही हातभार आमच्या समस्त सेवेकऱ्यांचा सुद्धा हातभार आहे. आम्ही इथे महाराजांचे पुण्यतिथीचा उत्सव, आज जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आम्ही या जयंतीचा उत्सव वाहतूक नगरला सुद्धा साजरा होते. इथे व्यंकटेश नगरला माईचं मंदिर आणि बहादरपुरा या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात जिथले तिथले सेवेकरी महाराजांचा उत्सव वर्षातून दोन सप्ते घेत असतो आणि महाराजांचा उत्सव साजरा करत असतो. सर.
आत्ताच मॅडमने सांगितलं त्याप्रमाणे खूप कठीण परिस्थितीत ज्या ठिकाणी आम्हाला थांबायला जागा नसायची, पाऊस ऊन वारा असायचा, आम्ही कुठल्या वृक्षाखाली, कुठल्या मंदिरात, असं अनेक ठिकाणी सेवा राबवल्या. त्यानंतर आम्ही कंधार नगरीमध्येच नाही तर अनेक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणावर साफसफाई, स्वच्छतेचं काम, त्याच्यानंतर बालसंस्कार, त्याच्यानंतर धार्मिकतेचे धार्मिकतेविषयी काय असतात प्रश्न लोकांचे, तर बऱ्याचशा गोष्टीवर मात करत करत सेवा करत करत आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. एक छोटासा आमचा वृक्ष आम्ही बीज लावलं होतं आणि आता त्याचं खूप मोठं येवलेचे वृक्ष लावले आहे, त्याप्रमाणे आज आज खूप मोठा आमचा वटवृक्ष झाला आहे आणि त्याच्या शाखा स्वरूपात आज आमचे अनेक ठिकाणी आमच्या शाखा आहेत, अनेक ठिकाणी आमचे कार्य चालू आहे. आणि फक्त धार्मिकता आणि त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त सांगतो तेवढंच स्वच्छता, शांतता या विषयावर आमचा जास्त भर असतो. त्यानंतर आम्ही जास्त करून बालसंस्कारवर लहान लहान मुलं मुली सगळे यांना आम्ही आरती, धार्मिकता या सगळ्या म्हणजे त्यांचं कुटुंब पुन्हा सुधारलं पाहिजे, सुधारित झालं पाहिजे. जेवढा विज्ञानाची गरज आहे तेवढीच आज काळाला अध्यात्माची गरज आहे. म्हणून या दोन्हीची सांगड घालून हा कार्यक्रम चालू आहे. आणि आज आमचा खूप छान वटवृक्ष फुललाय, तर आज फळा फुलाला आलाय आणि त्यातच आम्ही आज आनंदी आहोत. यानंतर आमचे कुलदीप महाराज बोलतील.
स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं हे काम जेव्हा सुरू झालं तेव्हा ऐकायचं वाटतं ताईनं सांगितल्यानुसार, पण आज जेव्हा हे सगळं पाहायला लागलो त्यावेळेला एकच वाटतं की असंच महाराजांनी भविष्यातही करून घेऊ, आम्हा सर्वांना अशीच प्रेरणा देव की देव, देश आणि धर्माच्या हिताचं आमच्याकडून काम घडो. आणि ह्या सेवा करत असताना आम्ही जे प्रत्येकापर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे की महाराजांचं नाव गेलं पाहिजे, महाराजांची सेवा घडली पाहिजे, ही बाब प्रत्येकापर्यंत पोचावी अशी एक महाराजांना आजच्या दिनी मी मागणं मागतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. Maharashtra police news चोवीस.
Maharashtra police news चोवीस साठी कंधार तालुका प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.